नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये जी शिपाई पदाची भरती निघालेली आहे, तर त्या भरतीसाठी आवश्यक असलेले लेखी परीक्षेसाठी उपयुक्त असे प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करत आहोत. सगळ्यांना याची कल्पना आहे, ऑलरेडी प्लेलिस्ट बनवलेली आहे. जवळपास 6 भाग प्रकाशित झालेले आहेत आणि आजचा हा 7वा भाग आपण गणित आणि बुद्धिमत्तेवर जास्त फोकस दिले, कारण का खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की कशा पद्धतीचे हे डिफिकल्टी लेवल वगैरे असतं. सो ते तुमचं कन्क्लुजन दूर होईपर्यंत सगळे भाग अपलोड करेन, पण जास्तीत जास्त फोकस आपण गणित आणि बुद्धिमत्तेवर करणार आहोत. सो पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि अजून एक सांगतो विशेष बाब म्हणजे काय की याच्यासाठी आपण असे स्पेशल असे MCQ काढलेले आहेत जे मित्रांनो प्रत्येक ग्रुप डीसाठी म्हणा, शिपाईसाठी अथवा सी आणि डी अशा दोन्हीही परीक्षेमध्ये कॉमन येणारे असे सराव पेपर्स बनवलेले आहेत. जवळपास 8 सराव पेपर आहेत आणि एक महत्त्वाचा जीकेचा ठोकळा आहे. जीकेचा भाग काय सर्वात मोठा भाग आहे ना, सो जेवढे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील माझा हा क्रमांक आहे, या नंबरवरती काय करा SMS करा अथवा कॉल करून इन्फॉर्मेशन मिळवून घ्या. ओके, हे तुम्हाला खूप हेल्पफुल ठरेल बरं. ओव्हरऑल 60 ते 70% प्रश्नांचा प्रकार या ठिकाणी कव्हर होईल असं प्रयत्न केलेलं आहे. सो एक वेळा व्हिजिट करा, ते त्यातलेच काही मोजके मोजके हे प्रश्न आहेत. ओके, पाहूयात पहिला प्रश्न की प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय आपल्याला निवडायला सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये सिम्पली आता बघा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर सहसंबंध नेमका काय आहे, कधीही कॉमन अंक वगैरे निवडायचा ज्याचा कशाशी ना कशाशी संबंध असतो. आता बघा 14 पाहिलं, 16 पाहिलं, 63 पाहिलं, हे काय तीनही पाड्यातील संख्या आहेत, सगळ्यांना माहीत असेल, हे थोडं लक्षात ठेवा. आता 7 आणि 63चा काय संबंध आहे, तर सहजासहजी पाहायला गेलं तर 7 9 63 या ठिकाणी आलंय. ओके, हां, तर इथं 9, 7 आणि 63 या तीनही अंकांचा आपल्याला ताळमेळ लागलेला आहे. आता पाहूयात 2 14, याच्यामध्ये 7 दुने 14 होतं ना, सो ओव्हरऑल 2 गुणिले 7 केलं तर 14 येतं. म्हणजे सिंपल बघा, हे या दोघांचा गुणाकार इथं आलाय, या दोघांचा गुणाकार या रकान्यात आलाय, परत या दोघांचा गुणाकार हा 8 आणि 2चा या रकान्यात आलाय. तर त्याच पद्धतीनं 8 गुणिले 9 बरोबर या रकान्यामध्ये या दोघांचा गुणाकार या ठिकाणी सिंपल पद्धतीने येऊन जाईल. कधीही तुम्ही काय करा, जास्त डोकं लढवत नका बसू, जी कॉमन संख्या आहे ज्याच्यामध्ये कुठला ना कुठला सहसंबंध आहे तो शोधायचा आणि त्याचं उत्तर आपलं आज व्यवस्थित असेल. ओके, 8 9 72 त्या ठिकाणी आपलं उत्तर येऊन जाईल. सो त्या पद्धतीनं तयारी वगैरे करा, अशा पद्धतीनं सोडवा, सगळ्यात जास्त प्रॅक्टिस तुम्हाला उपयोगी पडणार आहे. परत काय दिलं, 6 खुर्च्या आणि 4 टेबल यांची किंमत किती दिली, 1400 रुपये. ओके, परत 10 खुर्च्या आणि 6 टेबल यांची किंमत किती दिली? 2200 रुपये. तर आपल्याला काय 2 खुर्च्या आणि 4 टेबल यांची किंमत काढायची आहे. वाटतो खूप मोठा प्रश्न, खूप अवघड वाटतो, बट आहे खूप सोपा. सिंपल काय करा, जी माहिती दिली तिचा वापर करा. 6 चेअर आणि 4 टेबल, 6 सीचा आपण चेअर घेऊ, प्लस किती म्हटलं 4 टेबलचं टी बरोबर, या दोघांची बेरीज किती आहे 1400 रुपयांना वगैरे पडतो ते. हे झालं इक्वेशन पहिलं. दुसरं इक्वेशन काय होईल, 10 खुर्च्या 10 सी लिहा, परत प्लस 6 टेबल यांची किंमत किती आहे 2200 रुपये. ओके, हां, हे झालं दुसरं इक्वेशन. आता बघा अशा पद्धतीने इक्वेशन काढा. याच्यामध्ये कॉमन काही आहे का? नाही आहे. त्यामुळे कोणतं तरी एक कॉमन असं करून घ्या जे तुम्हाला सोपं पडेल. म्हणजेच हे जे आहेत 6 या ठिकाणी हे टी तर सेम सेम नंबर आलं पाहिजे किंवा या सीच्या जागी तरी अगोदर जे काही नंबर आहे ते सेम आलं पाहिजे. तर आपण काय करूयात, कधीही छोटा नंबरला सेम सेम करून घेण्याचा प्रयत्न करा. 4ला आणि 6ला या दोघांना गुणाकार वगैरे करून दोघांचा आकडा सेम करा. म्हणजे जसं की या पूर्ण समीकरणाला 3ने गुणाकार केला तर या ठिकाणी 12 येईल आणि याला जे आहे ते 2ने गुणाकार करा. Okay, so as it is तसं मांडून घेऊयात. या सगळ्या समीकरणाला करावं लागेल बरं, फक्त याला नका करू नाहीतर चुकेल तुमचं. तर या समीकरणाला 3न गुणाकार केलं तर 18 सी येईल या ठिकाणी, 6 गुणिले 3 बरोबर 18 येतं ना, प्लस 4 गुणिले 3 बरोबर 12 टी बरोबर हे काय 14 3 42. ओके, हे परत 4200 त्या ठिकाणी होईल. आता हे दुसऱ्या इक्वेशनला आपण काय करूयात, 2 न गुणाकार करूयात, जे किती होईल 10 20 सी प्लस 12 टी बरोबर हे 22, 22 गुणिले 2 44, 4400. ओके, हे आलं नवीन इक्वेशन. आता काय करायचं, याच्यातलं मोठं कोणतं संख्या आहे ही आहे, त्यामुळे काय करा हे 2 मधून हे पहिलं इक्वेशन मायनस करा. आता मांडणी करत नाही, सरळ उत्तर सांगतो. तर इथं बघा हे 12 12 कटून जातात. ओके, परत या 44 मधून 42 गेले तर किती उरतात, 200 उरतात ना. हां, परत 20 मधून 18 गेले तर किती उरतात, 20 मधून जर 18 गेले तर ओव्हरऑल 2 सी, म्हणजेच 2 चेअरची प्राईस 200 आहे, तर एक चेअरची प्राईस किती होईल, तर ती होईल 100 रुपये. ओके, आता काय करा, या चेअरची प्राईस या इक्वेशनमध्ये ठेवा. ओके, हे तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आता सिंपल पाहायला गेलं तर 600 प्लस 4 टीला जसंच तसं ठेवा, हे 600 इकडं मायनस करा, तरीही अन्यथा मांडणी करून देतो, सो don't वरी, एकच मिनटं.
आता बघा, या ठिकाणी हे 6 सी होतं ना, सीच्या जागी 100 ठेवा, तर हे 6 गुणिले 600 आलं. 4 टीला जसंच तसं, 1400ला जशाच तसं ठेवा ॲज it is. हे 600 जे आहे ते इकडं घाला, म्हणजे काय 4 टीची आपल्याला किंमत वगैरे मिळून जाईल ना. सो 1400मधून 600 गेले तर 800 उरतात आणि 4 टी बरोबर किंवा 4 टेबलची किंमत 800 आहे, म्हणजे एका टेबलची किती 200 होईल ना. हे 800 भागिले 4 केला तर एका टेबलची किंमत 200 रुपये, एका चेअरची किंमत 100 रुपये. सो या ठिकाणी ठेवा, 2 खुर्च्या म्हणजे 200 रुपये झाले आणि 4 टेबल म्हणजे किती झाले 800 रुपये. सो याच्यामध्ये आपलं उत्तर किती 1000 त्या दोघांची किंमत त्या ठिकाणी असेल. आलं लक्षात? सिंपल आहे, फक्त ट्रिक वगैरे फॉलो करा. परत काय दिलं, हा एखादा प्रश्न आलाय, महाराष्ट्रावर सर्वप्रथम राज्य करणारं राजघराणं हा आहे सातवाहन, जे की सिमुख या राजानं याची स्थापना वगैरे केलेली आहे. याची जी काही राजधानी होती ती पैठण नावाची ही राजधानी होती. ओके, परत आता पुढं काय दिलं, BMRG, DLTF, परत FKVE, त्यानंतर HJXD अशा पद्धतीनं दिले. आता बघा काय करायचं, याचा सहसंबंध याच्याशी लावा, याचा याच्याशी, याचा याच्याशी आणि याचा याच्याशी लावा. त्याच पद्धतीने याचा याच्याशी, म्हणजे हे जे आहेत ते पुढं इक्वेशन दिलेलं आहे, कॉमा कॉमा देऊन दिलेलं असेल ना तर त्या ठिकाणी त्यांचा पुढच्याशी सहसंबंध लावा. ओके, आणि जर हे बघा कधी कधी विद्यार्थी काय चूक करतात, आता समजा हे BMRG आहे, हे इथं 2 दशांश असेल आणि इथं दुसरं समीकरण असेल तर फक्त याचा संबंध याच्याशीच लावा. आणि हे दुसरं जर असेल, आता समजा हे इथून एवढं या दोघांमध्ये हे सहसंबंध एवढंच असेल तर हे इक्वेशन या दोघांचाच लावा, याचा याच्याशी नका लावू. हे असं अपूर्ण वगैरे असेल तर लक्षात ठेवा कधीही. ओके, हां, तर पाहूयात या ठिकाणी बीच्या पुढचा दुसऱ्या क्रमांकाचं अक्षर काय आहे, डी आहे. त्यासोबत यम, यम आणि एल म्हणजेच काय, यम पासून मागं एक जर पाहिलं, बी पासून प्लस दुसरं झालं, यम पासून मागं एक म्हणजे एल आलं, त्यासोबत आर पासून प्लस दुसऱ्या अंकावर काय आहे, टी आहे, RST येतं ना. परत जी पासून मागच्या पहिल्या अंकावर काय आहे, एफ आहे. आता त्याच पद्धतीनं एफ पासून दुसऱ्या क्रमांकावर ह्याच्या आहे, के पासून मायनस पहिल्या अंकावर किंवा केच्या अगोदर जे आहे, म्हणजे त्यांनी काय केलं +2 -1 +2 -1 अशा पद्धतीनं केलंय. त्याच पद्धतीनं लावा इथं एच पासून दुसऱ्या क्रमांकावर अक्षर असणारं कोणतं आहे, जे आहे. आय पासून मागचं पहिलं अक्षर कोणतं आहे? सॉरी, जे पासून मागचं पहिलं अक्षर आय आहे. जे आणि आय कुठं आहे? या ठिकाणी आहे. हे आपलं उत्तर असेल. कधीही तुम्हाला एखादा प्रश्न कळाला किंवा एखादी जी काही त्याच्यातलं ताळमेळ आहे ते कळालं तर सरळ टिकमार्क करा आणि पुढं निघून जा, बाकी जास्त रेंगाळत नका बसू. परत दोन संख्यांचा लसावी 210 आणि मसावी 35 आहे, तर त्यातली एक संख्या कोणती? आता हे बघा, तुम्हाला सांगतो, लसावी आणि मसावी या दोघांचा गुणाकार या दोन संख्येच्या ज्या काही संख्या असतील त्या गुणाकाराच्या समप्रमाणात असतो. म्हणजे काय, 210 गुणिले मसावी 35 बरोबर याचा समान 105 गुणिले असणारी जी दुसरी संख्या एक्स आहे. ओके, त्याच पद्धतीने या दोघांचा गुणाकार करा, 7350 येईल ना. हां, परत हे 105 इकडे येतील आणि बरोबर एक्सची व्हॅल्यू जशाच तशी राहील. सो 105 याला डिवायडेशन करा, जवळपास किती येतं? 70 येतं. 70 बरोबर एक्स ही झाली त्याची व्हॅल्यू. ओके, हे लक्षात ठेवा, हे सोपे सोपे ट्रिक्स आहेत जे तुम्हाला माहीत असावेत. आलं लक्षात? हां, परत इथं काय दिलं, अ ने ब ला एक वस्तू 15% ला विकला, नंतर ब ने तीच वस्तू, माझ्या मते हा थोडा नाही, हा तुमच्यासाठी प्रश्न नाही, सोडून द्या, तरीही सांगतो ज्यांना कोणाला बघायचं असेल बघा. तर सिम्पली काय करा, अ ने ब ला एक वस्तू 15% लाभ विकला म्हणजे काय, सिम्पल अ ने ती वस्तू काय केली, 100 रुपयाला घेतली आणि 15% लाभावर ब ला विकली म्हणजे काय, 115ला विकली ना. हा, परत काय दिलं, नंतर ब ने म्हणजेच हे 115ने घेतलेली वस्तू जी आहे ती तीच वस्तू 20% लाभावर, याला काय करा गुणिले 120 भागिले 100, 20% काढायचे आहेत ना याचे आपल्याला, 0 कटवा, हा 0 कटेल, परत 10 गुणिले हे याला करा म्हणजे 11.5 गुणिले किती 12 बरोबर किती 138. म्हणजे या अगोदर त्यानं 115ला घेतली, त्याच्यामध्ये 20% लाभ मिळवण्यासाठी त्यानं काय केलं, 138 रुपयाला काय केली, विक्री केली अ ला. ओके, म्हणजे काय त्या बचा किती झाला नफा, तर हे 138 मधून काय करा, हे ऑलरेडी त्यानं घेतलंय 115ला, हे मायनस करा म्हणजे 23 रुपये त्याचं काय झालं, नफा झालं. ओके, तर आपल्याला काय म्हटलं, त्याला 552 रुपये प्राप्त झाले. म्हणजे काय, हे जे 23 रुपये आहेत ना ते हे 552 आहेत. म्हणजे काय, आपल्याला काढायचं असेल तर या 552ला काय करा, हे जे आलेलं उत्तर आहे आपलं 23 याला भागाकार करा किंवा 552 भागिले 23 करा आणि जे काही उत्तर येतं तो 1% आहे, लक्षात ठेवा. ओके, हां, तर 23 भागिले 552 केला तर 24 या ठिकाणी येईल आणि याला काय करा 100 गुणाकार करा बरोबर 2400 हे जे आहे ते उत्तर त्या ठिकाणी येऊन जाईल. ओके, थोडं शार्पली, हे थोडं हार्ड लेवलचं झालं, हे 12वी किंवा डिग्री लेवलसाठी असतं, तेवढं हार्ड नाही आहेत, बट तरीही सांगलो, पाहून घ्या. परत काय दिलं, एक रेल्वे 10 सेकंदात एका खांबाला पार करते. जर रेल्वेची 25 मीटर पर सेकंद असेल तर ती रेल्वेची लांबी किती? आता बघा, सगळं सेकंदमध्ये दिले, आपल्याला काय दिलं? लांबी काढायची आहे, म्हणजे एक प्रकारचं अंतर वगैरे काढायचं आहे. तर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ आहे ना? हां, तर काय करायचं? करा गुणाकार. 10 सेकंद वेळ आहे आणि 25 मीटर सेकंद, सगळं सेकंदामध्ये आहे. सो ओव्हरऑल 250 मीटर ती काय करेल? एका सेकंदामध्ये, या ठिकाणी 10 सेकंदामध्ये वगैरे पार त्या ठिकाणी करेल. आलं लक्षात? हां, परत शेवटचा प्रश्न आहे. सिंपल पद्धतीने उत्तर कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि ज्यांना कुणाला महत्त्वाचे MCQ हवे असतील त्यांनी एकदा कॉन्टॅक्ट करा, मिळवा, ते सोडवा. त्यातून तुमचा स्कोअर किती येतो, कमी येत असेल तर सुधारणा करा, बेटर असेल तर छान आहे म्हणून जास्तीत जास्त सराव करा. ओके, धन्यवाद. काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब करून ठेवा.